नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. 19 जूनपासून राज्यात पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे. मात्र भंडारा जिल्ह्यातील जवळपास 400 उमेदवारांचे परीक्षेचे हॉल तिकीट अद्यापही न मिळाल्याने संतप्त उमेदवारांनी आज भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली. राज्यातील इतर जिल्ह्यात सर्व उमेदवारांचे परीक्षा हॉल तिकीट आले आहेत. फक्त भंडारा जिल्ह्यातच हॉल तिकीट न मिळाल्याने परीक्षार्थी उमेदवारांनी आपला संताप व्यक्त केला. हॉल तिकीटविषयी पोलीस विभागाला विचारणा केली असता त्यांच्याकडून फक्त वेळ मारून नेल्या जात असल्याचा आरोप यावेळी उमेदवारांनी केला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, भंडारा.
माझं नाव निकिता मनोज जांभळकर आहे. मी भंडाऱ्याची रहिवासी आहे आणि आम्ही पोलीस भरतीचे आमचे हॉल तिकीट जे आहे ते आतापर्यंत जाहीर झाले नाही, त्यामुळे आम्ही इथे जमलेलो आहोत. आणि आम्ही इथे काल पण SP ऑफिसला आलो होतो, तर तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुमची हॉल तिकीट सायंकाळी 5 वाजतापर्यंत येऊन जाईल, पण असं काय झालंच नाही. नंतर म्हटलं 8 वाजतापर्यंत येईल, तेव्हा पण नाही आले. आम्ही कंटिन्यू चेक करतच आहोत, पण काही आम्हाला काही प्रतिक्रिया म्हणजे हॉल तिकीट मिळतच नाही आहे.
भंडारा जिल्ह्यामध्ये जे पोलीस भरती आहे ते 60 पदासाठी 19 तारखापासून ते चालू होणार आहे. 19 ते 22 तारखापर्यंत ते पुरुषांची भरती आहे आणि 24 आणि 25 तारखेला महिला आणि माजी सैनिक यांची भरती आहे. यामध्ये असा एक जे प्रॉब्लेम झालेला आहे, डिस्प्यूट झालेला आहे, ते असा आहे की ज्या ज्या उमेदवारांनी सिंगल फॉर्म भरलेला होता त्या सगळ्यांचा ॲडमिट कार्ड आलेलं आहे, हॉल तिकीट आलेलं आहे. पण ज्यांनी दोन फॉर्म भरलेले होते त्यांच्याकडून हमीपत्र घेतलेला होता, त्या अनुषंगाने काही लोकांची हॉल तिकीट आतापर्यंत आलेली नाही आहे. पण ते महा IT त्या काम करत आहे आणि ते आता येणार आहे, त्यांची हॉल तिकीट येणार आहे आणि त्यांच्या जे भरती होणार आहे ते त्या डेट त्या हॉल तिकीटमध्ये ते लिहिणार आहे, ते नक्की होणार आहे. दुसरा असा आहे की आता पावसाळा पण येऊ शकतात. जर काही तारखेला पावसाळा आली आणि ते भरतीची प्रक्रिया ते बंद झाली तर ते भरतीची प्रक्रिया ते एक दुसऱ्या दिवसा होणार आहे आणि ते जे डेट होणार आहे ते आता जे 19 ते 25 जे आमची भरती आहे त्यानंतर ते डेट डिसाईड होणार आहे. दुसरा असाही प्रॉब्लेम आहे की जर काही उमेदवारांची दोन ठिकाणी एकच दिवशी त्यांचा फिजिकल आहे, फॉर एक्झाम्पल SRPF आणि भंडारा जिल्ह्याचा आहे किंवा पोलीस चालक आणि भंडारा जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाईचा आहे, जर ते क्लॅश होत आहे तर ते आमच्याकडे येऊ शकतात, ॲप्लिकेशन देऊ शकतात किंवा मेल करू शकतात. आम्ही त्यांना एक दुसरी तारखे देऊ आणि त्यांच्या भरती आम्ही घेऊ शकतात.
काय सांगाल?
सर, माझं नाव दीपाली फुले आहे. मी राहणार भंडाऱ्याला आहे. आम्ही मागच्या महिन्यामध्ये हमीपत्र आम्ही म्हणजे जे 3 किंवा 4 फॉर्म जे भरले होते त्याचा आम्हाला कोणता फॉर्म ठेवायचा आहे त्याचं हमीपत्र द्यायचं होतं भंडाऱ्याला. आम्ही मागच्या 5व्या महिन्यामध्ये हमीपत्र देऊनही आमचं आतापर्यंत हॉल तिकीट आलेलं नाही. आणि ते म्हणत आहेत की आम्ही तुमचं हमीपत्र जे दिलं होतं ज्या जिल्ह्याचं तो पाठवलेला आहे, पण आमचं आतापर्यंत आलेलं नाही. तर आमचा मुद्दा असा आहे की म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा सर्वांनी डबल डबल फॉर्म भरले होते, तरीसुद्धा त्यांचे 19 तारखेपासून फिजिकलची डेट आलेली आहे, पण आमची आलेली नाही. आम्ही कालपासून इथे येत आहोत. ते म्हणत आहेत आज सायंकाळपर्यंत येईल, थोड्या वेळाने येईल, 10 वाजतापर्यंत येईल. सर, आमची ही वेळ आहे का की आता म्हणजे 10 वेळेस इथे चकरा घालून आम्ही 10 वेळेस येऊन, ही स्टुडंट लोकांची अशी समस्या आहे की म्हणजे त्यांच्याकडे वेळ नाही आहे. आणि ते म्हणत आहेत की तुमची हॉल तिकीट उद्याला येईल, आज येईल. समस्या अशी आहे सर की म्हणजे हॉल तिकीट जरीही आम्हाला मिळाली 2 दिवसांनी तरी मुलांचं असं आहे की मुंबईला जायचं आहे, पुण्याला जायचं आहे, ते कसे जातील सर? ट्रॅव्हल करून त्यांना दुसऱ्या दिवशी फिजिकल मारण्याची स्थिती राहत नाही स्टुडंट लोकांची. आणि ते म्हणतात तुमची आणखी जरी एका दिवशी जरी तारीख आली तरी आम्ही तुम्हाला चेंज करून देऊ. मग आमच्याकडे ते 2 दिवस आहेत का सर? आणखी आम्ही रिटर्न येऊन तुमच्याकडे आणखी तारीख चेंज करायला आम्हाला 2 दिवस जातील, तीच वेळ आहे का सर? मग आम्ही आणखी येऊन मग आम्ही तारीख चेंज करून मागून मग आणखी फिजिकल द्यायला जाऊन, आता आमची ही वेळ आहे अभ्यास करण्याची, फिजिकल मारण्याची. आमच्या कंटिन्यू सतत 2 दिवस झाले आम्ही इथे सरांकडे येत आहोत. ते म्हणतात आम्ही तुमची हॉल हमीपत्र पाठवलेला आहे, हा केला आहे, तो केलेला आहे, पण आम्हाला आतापर्यंत रिझल्ट मिळालेला नाही आहे. आम्ही तेच काम करून का सर 10 वेळेस इथे यायचं, 10 वेळेस ते करायचं? त्यांचं काम आहे फक्त म्हणतात आम्ही सर्व केलो आहोत, केलो आहोत. मग तुम्ही केले आहेत पण आतापर्यंत आम्हाला रिझल्ट मिळालेला का बरं नाही आहे? तुम्ही आतापर्यंत आम्हाला म्हणजे हमीपत्र दिला आहे असूनही तुम्ही आम्हाला आतापर्यंत हॉल तिकीटची डेट माहिती नाही झाली, हॉल तिकीट आलेली नाही आहे. ही आहे सर आमची समस्या. आणि आमची समस्या अशी पण आहे की तुम्ही जर आता आम्हाला 2 दिवसामध्ये ते म्हणत आहेत की 19 तारखेपासून तुमची फिजिकल आहे, तर तुम्हाला 2 दिवस लेट मिळेल. 2 दिवस लेट मिळाले ना सर, मग आणखी ते म्हणत आहेत की म्हणजे 2 दिवस लेट जरी तुमची झाली फिजिकल तरी तुम्हाला आम्ही डेट चेंज करून देऊ. एकाच दिवशी SRPF आली, चालकची आली, शिपायाची आली, तर आम्ही 3-3 ठिकाणी जाऊन कसे? ते म्हणत आहेत तुम्ही आणखी आमच्याकडे या. आम्ही त्यांच्याकडे येण्यासाठी आमच्याकडे आणखी वेळ आहे का? आमची समस्या आहे.
किती विद्यार्थिनी आता इथं आहेत?
आम्ही कमीत कमी इथे 100-150 विद्यार्थिनी असून सर.
बरं.